तर मैत्रिणींनो चला आज मी तुम्हाला फिटिंग कशी घ्यायची ते दाखवणार आहे. तर बघा, जेव्हा आपण बाही जोडून घेतो त्यानंतर आपण काय करत असतो, तर या बाजूला पहिला इथे साईडची टीप घेतो. तर ती पॅकिंग शिलाई कशी घ्यायची ते आज आपण बघणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला बॅक साईडचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सेंटर व्यवस्थित दुमडून घ्यायची, इथे सेंटर पॉईंट मार्क करून घ्यायचा. सेंटर पॉईंटवरती इथे आता आपली आहे ही आईची पट्टी, बरोबर. तर ही जी आईची पट्टी आहे ती आपल्याला ठेवायची आहे या जिथे आपली लाईन आलेली आहे. आता इथे बघा, या इथे आपला हा पॉईंट आलेला आहे, बरोबर. तर या पॉईंटवरती आपल्याला ठेवायची आहे आणि इथे पिनअप करून ठेवायची. ओके, हा पॉईंट तुमचा सेट झाला. यानंतर बघा, या बाजूला जर काही एक्स्ट्रा वगैरे असेल तर ते या बाजूला निघून जाणार आहे तुमचं. त्याच्यामुळे आता तुम्ही या बाजूनी व्यवस्थित प्रेस करायचं, इथे वरच्या बाजूला पण व्यवस्थित पकडायचं आणि इथून बघा ह्या ज्या शिलाईच्या लाईन्स आहेत त्या वरच्या बाजूला राहणार आहेत आपल्या. ओके, तर पहिला तुम्हाला या बाजूला इथे ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे. तर बघा, हा जो शिलाईचा भाग आहे तो वरच्या बाजूला आपल्या राहणार आहे, हा जो आहे तो हा वरती राहील हातांकडच्या बाजूला, आणि हे दोन एकमेकांना इथे व्यवस्थित आले पाहिजे. इथे तुम्ही एक पिनही लावून ठेवू शकता. ओके, आणि त्यानंतर इथे वरती पण सेट करायचं बरोबर, आणि इथून मग आपल्याला टीप घ्यायची आहे. तर जर तुम्ही बाही जोडल्यानंतर बाही वगैरे मोजूनच घेतली असाल किंवा खालचा बाजूचा जो साईड पार्ट आहे आणि वरची बाजू हात जोडायच्या अगोदर तर ते दोन्ही चेक करून जोडला असाल तर तुमची ही जी काखेतील शिलाई आहे ही तुमची परफेक्टच येणार आहे. ओके, त्यानंतर बघा या पद्धतीने आपल्याला हे जर खाली आहे थोडंसं जास्त आहे ते बाहेरच्या बाजूला राहणार आहे आणि आपण इथे सरळ या कडेतून टीप घेणार आहोत. ओके, तर हा जो एक्स्ट्राचा थोडासा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि इथे पण हे जे धागे वगैरे निघलेले आहेत ते काढून टाकायचे आहेत आपल्याला. ओके, तर या पद्धतीने ही पॅकिंग शिलाई आपण घेत असतो. त्यानंतर हा काढून घ्यायचं आणि जे तुमचं फिटिंग असणार आहे ते तुम्हाला इथे देऊन घ्यायचं आहे. बघा इथे अगदी प्रॉपर आपलं हे आलेलं आहे. तर आता काय करायचं, या बाजूला पहिल्यांदा एक अशी प्रेस टीप देऊन घ्यायची, ह्या व्यवस्थित या लाईनवरती प्रेस करायचं या पद्धतीने आणि इथे तर कंबर घेर आहे आपला 33, तर 33चा चौथा भाग येणार आहे 8.25, म्हणून 8.25 वरती मी इथे मार्क केला. तर हे 8.25 कुठून मार्क करायचे आहेत, ही आय पट्टी आहे बरोबर, आय पट्टीच्या बरोबर जिथे आपलं पहिलं आय लागणार आहे खाली कमरेवरचं, तिथून आपल्याला मार्क करायचं आहे. ही पुढची आपली एक्स्ट्रा पट्टी आहे ती पकडायची नाही. तर इथून आपण 8.25 वरती मार्क केलं. छातीच्या लाईनवरती आपलं फिटिंग आहे 10, 10.25. ओके, तर हे 10.25 वरती मार्क केलं आणि हातघेरावरती फिटिंग आहे आपलं 6.25, तर मी हे 6.25ला इथे मार्क केलं. आणि काय करायचं आहे, या पद्धतीने व्यवस्थित प्रेस करायचं आणि सिंपल बघा या पद्धतीने पट्टी आपल्याला किंवा तुमचा टेप असेल तो या पद्धतीने पकडायचा. तीनही पॉईंट आपले एका लाईनवरती आले पाहिजेत. ओके, या पद्धतीने सेट करायचा आणि इथे टीप आपल्याला देऊन घ्यायची आहे. तर बघा ही आपली स्ट्रेटमध्ये टीप आलेली आहे आणि इथे सुद्धा फिटिंग तुमचं खालीवर होणार नाही. टीप देताना तुम्हाला इथे सुद्धा व्यवस्थित टीप घ्यायची आहे, ती कशी घ्यायची आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तर बघा आता इथे आपल्याला टीप देत असताना इथून टीप आपण सुरू करणार आहोत. दोनही पॉईंट व्यवस्थित एकमेकांवरती घ्यायचे, दाब उचलायचा आहे. तर बघा इथे जेव्हा तुम्ही टीप घेता बरोबर, त्यावेळेला तुम्ही जर इथूनच जर हे असं पुढे दाबलात हां शिलाई करताना, तर काय होतं की वरचं कापड आणि खालचं कापड हे एकमेकांबरोबर राहत नाही. एकतर खालचं कापड पुढे जातं आणि वरचं कापड आहे ते म्हणजे आपल्याकडच्या बाजूने सरकतं आणि मग इथे थोडंसं खालीवरपणा येतो. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं, दाब उचलायचा, सुई पण आपली वर असली पाहिजे आणि त्यानंतर कापड असं सरकवायचं बरोबर, म्हणजे थोडंसं पुढे आलं पाहिजे पहिली टीप आपली, ते बरोबर इथे दोन्हीवरती आपण सेट केलेलं आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला सुरू करायचं आहे मशीन आणि नंतर पाठीमागे आपल्याला घ्यायचं आहे या पद्धतीने, की जेणेकरून तो पोर्शन मागे पुढे होणार नाही. आणि त्यानंतर मग या लाईनवरती टीप घ्यायची आहे. इथे आल्यानंतर आपल्याला हे दोनही खालची आणि वरची शिलाई या पद्धतीने हात लावून व्यवस्थित एकमेकांवरती सेट करायची बघा इथे, आणि मग ही टीप आपल्याला पुढे प्रॉपर घ्यायची आहे. ॲक्च्युली जर तुम्ही मोजून सगळं घेतलं असाल तर तुमची टीप प्रॉपर येणारच आहे. तर बघा इथे आपल्याला कुठेही जुळवाजुळव करावी लागत नाही, अगदी फिटिंगमध्ये फिनिशिंगमध्ये तुमची टीप येणार आहे. इथे आल्यानंतर लॉक करायची शिलाई आणि पुढे घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपली पहिली टीप देऊन झाली. इथेच आपल्याला 2 ते 3 टीप पाव इंच अंतराने देऊन घ्यायच्या आहेत, कारण जर ब्लाऊज लूज झाला, टाईट झाला तर आपल्याला म्हणजे टाईट झाला तर तो टीप उसवून आपल्याला लूज करून वापरता यावा. यासाठी आपल्याला इथे आतमध्ये 3 टीप देऊन ठेवायच्या आहेत.
तर बघा या पद्धतीने आपलं हे फिटिंग झालेलं आहे. दुसऱ्या बाजूचं पण फिटिंग याच पद्धतीने करून घ्यायचं. एक्स्ट्राचे धागे असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि आता मी तुम्हाला या बाजूतून शिलाई दाखवते काखेमधली. तर बघा इथे काखेमध्ये जी शिलाई आलेली आहे ती आपली अगदी परफेक्ट आलेली आहे प्लसमध्ये. तर या पद्धतीने जर तुम्हाला शिलाई हवी असेल आणि बाही पण बघा म्हणजे जोडल्यानंतर हा पोर्शन आहे तो अगदी आपला हा स्ट्रेटमध्ये तयार झालेला आहे. तर हा जो बाही बघा या पद्धतीने जेव्हा आपण ठेवू त्यावेळेला हा पोर्शनसुद्धा अगदी स्ट्रेटमध्ये तयार झालेला आहे. कुठेही आपण हात उचलला किंवा काही झालं तरी इथे कुठेही आपल्याला खेचल्यासारखापणा किंवा उठल्यासारखा ब्लाऊज होणार नाही. त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग फिनिशिंग
तर बघू शकता या पद्धतीने आपला ब्लाऊज पूर्ण शिवून रेडी झालेला आहे. हा घातल्यानंतरचा लुकसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच अजून टिप्स ट्रिक्स तुम्हाला शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि ऑलवरती सेट करा की जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.